आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
जनकल्याण मराठी पत्रकार संघाची बागलाण व देवळा तालुका कार्यकारिणी जाहीर. सटाणा जनकल्याण मराठी पत्रकार संघाची बागलाण तालुका कार्यकारिणी जाहीर करण्यात आली असून बागलाण तालुका अध्यक्षपदी सचिन सोनवणे यांची निवड करण्यात आली, तर देवळा तालुका अध्यक्षपदी महादेव मोरे यांची नियुक्ती करण्यात आली. काल सटाणा येथील झालेल्या बैठकीत विविध पदाधिकारी यांची निवड करून त्यांना विविध मान्यवरांच्या उपस्थितीत नियुक्तीपत्र देण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शिवसेनेची बुलंद तोफ अरविंद तात्या सोनवणे हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून वात्सल्य रुग्णालयाचे संचालक डॉक्टर राहुल सोनवणे, जनकल्याण मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष संतोष जाधव, राष्ट्रीय कार्याध्यक्ष रफिक सय्यद, महाराष्ट्र राज्य अध्यक्ष देविदास बैरागी, राज्य प्रमुख सल्लागार अनवर पठाण, महिला राज्य अध्यक्ष मनीषा पवार, अन्याय अत्याचार निवारण समितीच्या राज्य अध्यक्षा कल्याणी धोंडगे, पोलीस मित्र समितीचे राज्याध्यक्ष आनंद दाणी, विश्वस्त गणेश खरोटे आदी व्यासपीठावर उपस्थित होते. यावेळी जनकल्याण मराठी पत्रकार संघाच्या उत्तर महाराष्ट्र उपाध्यक्षपदी मालेगाव येथील सतीश खैरनार यांची, तर नाशिक जिल्हा उपाध्यक्षपदी चेतन दाणी यांची, जिल्हा संघटकपदी गणेश बागुल, जिल्हा सचिवपदी शशिकांत पवार, तर देवळा येथील आदिनाथ ठाकूर यांची जिल्हा सहसचिवपदी नियुक्ती करण्यात येऊन त्यांना नियुक्तीपत्र देण्यात आले. जनकल्याण मराठी पत्रकार संघ संचालित आरोग्य निवारण समितीच्या राज्य अध्यक्षपदी डॉक्टर राहुल सोनवणे यांची, तर अन्याय अत्याचार निवारण समितीच्या राज्य उपाध्यक्षपदी करुणा पाटील यांची, पोलीस मित्र समितीच्या राज्य उपाध्यक्षपदी मंगेश भामरे यांची निवड करण्यात आली. जनकल्याण मराठी पत्रकार संघाच्या बागलाण तालुका कार्याध्यक्ष प्रशांत भामरे, तालुका सचिवपदी संदीप गंगुर्डे, जगदीश प्रधान यांची तालुका उपाध्यक्षपदी, सुनील वाघ यांची तालुका उपाध्यक्षपदी, बाळू बागुल यांची मुल्हेर विभाग प्रमुख म्हणून, राजेंद्र वारले यांची ठेंगोडा विभाग प्रमुख म्हणून, गणेश खरोडे यांची बागलाण तालुका उपाध्यक्षपदी, संभाजी सावंत यांची नामपूर शहर अध्यक्षपदी, सुनील निकुंभ यांची शहर संघटकपदी, अशोक शिंदे यांची साल्हेर विभाग प्रमुख, निळकंठ जाधव यांची नाशिक शहर संघटकपदी, मनोज पिंगळे यांची सटाणा शहर अध्यक्षपदी, निळकंठ भालेराव यांची बागलाण तालुका उपाध्यक्षपदी, गोविंद ठाकरे यांची तालुका संघटकपदी एकमताने निवड करण्यात आली. देवळा तालुका जनकल्याण मराठी पत्रकार संघाच्या अध्यक्षपदी महादू मोरे यांची, तर तालुका उपाध्यक्षपदी जितेंद्र आमले यांची नियुक्ती करण्यात आली. पोलीस मित्र समितीच्या बागलाण तालुका अध्यक्षपदी किशोर मसदे यांची, तालुका उपाध्यक्षपदी दीपक जाधव यांची, गणेश सावंत यांची तालुका उपाध्यक्षपदी, गणेश जाधव यांची तालुका उपाध्यक्षपदी यांची निवड करून नियुक्तीपत्र देण्यात आले. अन्याय अत्याचार निवारण समितीच्या बागलाण तालुका अध्यक्षपदी वैशाली बिरारी यांची निवड करण्यात आली. यावेळी जनकल्याण मराठी पत्रकार संघाचे उत्तर महाराष्ट्र उपाध्यक्ष मच्छिंद्र साळुंके, दिंडोरी तालुका अध्यक्ष सुरेश सुरासे, पोलीस मित्र समितीचे उपाध्यक्ष गोरख सोनवणे, वामन शिंदे, हरी भास्कर यांच्यासह अनेक पत्रकार उपस्थित होते.